चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासाचा बटाटा साबुदाणा पापड. उन्हाळ्याच्या वाळवणीतला उपवासाचा पदार्थ एकदम सोप्या पद्धतीने झटपट होणारा आणि तोंडात घालताच विरघळणारा. अजिबातही हा पापड कडक किंवा तेलकट झालेला नाहीये. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बारीक सारीक टिप्ससह दिलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. मस्त असे हे कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू. बटाटा पापड करण्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून तीन ते चार शिट्ट्या बटाट्याच्या करून घ्यायच्या. तोपर्यंत दुसऱ्या शेगडीवरती एखादी जाड बुडाची कढई ठेवायची आहे. त्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला हा भाजायचा आहे, जास्त हाय फ्लेमवरती भाजायचा नाही. जवळपास दहा ते बारा मिनटं साबुदाणा भाजायचा आहे. हलकासा साबुदाण्याचा रंग बदलला की तो काढून घ्यायचा. साबुदाणा भाजला आहे की नाही समजण्यासाठी एखादा साबुदाणा दाताखाली चावून बघायचा. साबुदाणा दाताखाली फुटला गेला की तो लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचा. खूप जास्त गरम असताना बारीक करायचा नाहीये, थोडासा थंड होऊ द्यायचा. नंतर आता थोडा थोडा करून मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घ्यायचंय. आता इथे मी फक्त अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, त्यामुळे मी मिक्सरला बारीक करून घेते. तुम्ही जर एक किलो दोन किलो साबुदाणा घेतला तर तो चक्कीमधून बारीक करून आणू शकता. सर्व साबुदाणा बारीक करून घेतल्यानंतर तो एका चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचा आहे. पुरण चाळण्याच्या चाळणीनेच हा साबुदाणा तुम्ही चाळून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पण पीठ नाही झालं तरी पण चालेल, थोडंफार रवळं राहिलं तरी काही प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारे सर्व काही हे मी चाळून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला साबुदाणा इथे बारीक झालेला आहे. आता कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या होत्या. उकडलेले सर्व बटाटे आता सोलून घ्यायचे. बटाटे सोलून झाल्यानंतर हे बटाटे तुम्ही किसणीने किसून घ्या किंवा मग पुरणाच्या चाळणीने बारीक करून घेतले तरी पण चालेल. सर्व बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता इथे मी पुरण चाळण्याची चाळण घेतली, त्यामध्ये बटाटा आहे ना पटकन बारीक होतो. तर बटाटा गरम असला तरी हाताला चटके बसणार नाही, त्यासाठी एखादा ग्लास पेला घ्या, त्याने ना सर्व काही बटाटा असा बारीक करून घ्या. खूप छान मस्त प्लेन बटाटा बारीक होतो आणि त्यामध्ये गुठळ्या अजिबातही राहत नाही. अशा प्रकारे सर्व बटाटा मी बारीक करून घेतला. लगेच तो एका मोठ्या भांड्यामध्ये टाकायचा. त्यानंतर साबुदाणा बारीक केलेला आहे तोही मी त्यामध्ये टाकला. चवीनुसार दोन चमचे बारीक मीठ यामध्ये मी टाकलं. पंधरा ते वीस हिरवी मिरची आपल्याला बारीक वाटून घ्यायची मिक्सरला. थोडंसं पाणी टाकून वाटून घेतली तरी पण चालेल, पेस्ट करायची. आणि हे सर्व काही चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं. तर आपल्याला हे पीठ मळत असताना यामध्ये थोडं थोडं पाणी लागणार आहे, त्यासाठी पाणी मी आधीच कोमट करून घेतलेलं आहे. थोडंसं गरम करून घ्यायचं पाणी आणि जसं पाणी पाहिजे तसं पाणी आपण यामध्ये टाकायचं आहे. जवळपास मी एक ग्लास पाणी यामध्ये टाकलं आहे, कारण साबुदाणा कोरडा असतो, बटाट्यामध्ये टाकल्यानंतर मिश्रण घट्ट होतं.
फार जास्त घट्ट हे करायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं आणि एका पातेल्यामध्ये हे सर्व काही पीठ आपल्याला टाकायचं आहे. बटाटा साबुदाणा एकत्र केल्यानंतर याला आपल्याला पंधरा मिनिटं वाफ द्यायची आहे. त्यासाठी तुम्ही कुकरचा डब्बा घेतला तरी पण चालेल, कुकरच्या डब्यामध्ये लावून पण वाफ देऊ शकता. मी इथे एक मोठा कटोरा ठेवलेला आहे, पाणी टाकलं, त्यामध्ये थोडंसं स्टँड ठेवला आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवलेलं आहे, त्यावरती झाकण ठेवायचं, बाहेर वाफ जाणार नाही त्यासाठी त्यावरती जड वस्तू ठेवायची आणि मध्यम आचेवरती याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं वाफू द्यायचं आहे. पीठ वाफल्यानंतर छान असं फुलतं. आता पंधरा मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढून घेतलं. पिठाला वाफ दिल्यामुळे ना कच्चा साबुदाणा असतो तो पण शिजला जातो आणि पापड खाताना कडक अजिबात लागत नाही. या प्रकारे हे पीठ आहे ना सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण पीठ आपल्याला आहे ना चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी इथे ताटामध्ये थोडं थोडं करून घेते. या पिठाला अजिबातही तेलाचा वापर करायचा नाही. ताटालाही खाली पाणी लावायचं आणि हाताला पण पाणी लावायचं. पाणी लावून हे पीठ आहे ना छान असं मळून घ्यायचं. जितकं पीठ तुम्हाला चांगलं मळता येईल तितकं पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये अजिबातही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे मळून घेतल्यानंतर पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर मी ना अशा प्रकारे गोळा करून घेतलेला आहे. साईज बघू शकता, खूप जास्त मोठाही नाही आणि खूप बारीक पण नाही करायचा. सुरुवातीला फक्त दहा बारा गोळे करून घ्यायचे, संपूर्ण पिठाचे गोळे करून ठेवू नका, कारण ते ना नंतर गार पडतात, थंड पडतात, झाकून ठेवायचे. आता इथे मी पुरी करण्याचं मशीन आहे ना ते घेतलेलं आहे, त्यामध्येच पापड बनवते. बटर पेपर घेतलेला आहे मी गोल आकाराचा, त्यावरती मधोमध आपल्याला पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि पुन्हा वरती दुसरा बटर पेपर ठेवायचा. अशा प्रकारे थोडा दाब द्यायचा हाताने. अशा प्रकारे वरतून मशीनचा दाब द्यायचा आहे. तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही पोळपाटवरती लाटण्याने पण लाटून घेऊ शकता किंवा प्लेट दाबून पण दाब देऊ शकता. अशा प्रकारे हे बटर पेपरवरती पापड खूप भारी झालेले आहे. प्लास्टिकच्या पिशवीऐवजी बटर पेपर नक्की वापरा. आता पापड आपल्याला उन्हामध्ये सुकायला घालायचा आहे, तर मी बाजूला एक कपडा अंथरलेला आहे, त्यावरती पापड टाकायचा अशा प्रकारे आणि बटर पेपर काढून घ्यायचा. अशाच प्रकारे मी बाकीचे पण पापड करून घेतले. तीन ते चार तासानंतर उन्हामध्ये छान असा पापड वाळला आहे. आता हे पापड आपण तळून बघू. तर काही पापड मी त्यातले घेतलेले आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पापड सोडायचा. तर एकदम छान असा हा पापड आहे ना तेलात टाकताच फुलला आहे. तर तुम्ही पापडाची साईज पण बघू शकता, मस्त असा मोठा झालेला आहे. हा पापड खायला पण एकदम खुसखुशीत लागतो. उपवासाचा बटाटा साबुदाणा पापड आज मी तुम्हाला सर्व काही बारीक सारीक टिप्ससह रेसिपी सांगितलेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये नक्की अशा पद्धतीने हे उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसे झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.